का नाही याला कष्ट लागते, कष्ट करावं लागतं. इतक्या वरी जायचं म्हणजे कष्ट करावं लागतंय. रात ना दिवस चुलीपाशी राबायला लागते, तेव्हा वरी जायला लागते. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का, जेवायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर हायवेवरती आहे. धार धाराशिव तुळजापूर हायवे जो आहे त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या एक हॉटेल धुमाकूळ घालतंय, ते म्हणजे हॉटेल भाग्यश्री. अ, हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ते माझ्यासोबत आहेत. एकंदरीत हा व्यवसाय त्यांनी कसा उभा केला आहे, सध्या सोशल मीडियावरती जोरदार त्यांची हवा आहे, महाराष्ट्रभरातून कस्टमर त्यांच्याकडे जेवणासाठी येत आहेत. नेमकं काय वैशिष्ट्य आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. सर्वात प्रथम स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये.
धन्यवाद.
अ, सगळ्यात आधी आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या प्रेक्षकांसाठी तुमची ओळख, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नागेश विकास मडके,
गाव कोणतं?
गाव धाराशिव जिल्ह्यात झाला. आता धाराशिव जिल्ह्यात टॉपचा विषय म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री, जिल्ह्याचं नाव टॉपला नेणार म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री.
बरं, मला सांगा, आज तुम्ही सोशल मीडियावरती खूप धुमाकूळ घालतायत, तुमच्याकडे कुठून कुठून कस्टमर येत आहेत?
आज आपल्या ऑल महाराष्ट्रातून येतात माझ्यापाशी गिऱ्हाईक जेवायला. सध्याला
बरं, काय वैशिष्ट्य नेमकं, का बरं एवढं लांबून लोक येत आहेत?
स्पेशल ढवारा मटण भेटते, ओरिजिनल बोकडाचं मटण, ताज्या बोकडाचं मटण आणि अस्सल चुलीवरचा ढवारा खायचा असेल तर हॉटेल भाग्यश्रीलाच येतात लोक.
बरं
आणि एक जण जेवून गेल्याला चार जणाला सांगायला लागले सध्याला. त्याच्या पाय गिऱ्हाईक भरपूर बी आणि प्रसिद्ध चांगला आहे मला. आणि महाराष्ट्रातलं अख्खं पब्लिक संकट असल्यामुळं तर जास्त मला प्रसिद्ध आहे अजून.
बरं, मला सांगा, हॉटेलची सुरुवात कधी आणि कशी केली?
आता हॉटेल आपलं पहिलं शाकाहारी होतं, पण ढवारा आपण सात महिन्यापासून चालू केलेला आहे.
हं.
कारण की घरच्यांनी म्हणले आपण काहीतरी अलग करू, ढवारा चालू करू बोकडाच.
बरं बरं,
मग तेव्हापासून घरचे म्हणल्यामुळं ढवारा चालू केलेला आहे.
अच्छा, म्हणजे सात महिन्यामध्येच अ, तुम्ही जी ग्रोथ मिळवली ती सातच महिन्याची.
सात महिने झाले आज.
आता अ, दिवसाला किती कस्टमर होत असतील आणि किती बोकडं कटिंग होत
ती नाही तेवढं कस्टमर मोबाईलच येत नाही तर बोकडाचं दहा जात्यात, बारा जात्यात, चौदा जात्यात, त्याच्यावरी जात्यात.
आहेत? अच्छा, बरं, मला सांगा, हॉटेलला एवढ्या लवकरात लवकर प्रसिद्धी मिळाली याची क्वालिटीमुळं की तुम्ही जे सोशल मीडियावरती ट्रेंड केला त्याच्यामुळे?
सोशल मीडियामुळं बी भेटली आणि क्वालिटीमुळं जास्त परिस्थिती क्वालिटीमुळेच भेटत असते. कारण की गिऱ्हाईक एकदा जेवून गेलं तर दुसऱ्या दोस्ताला, ती त्याच्या दोस्ताला, ती त्याच्या भावाला, ती त्याच्या पाहुण्याला सांगल्यामुळं जास्त परिस्थिती आहे आणि क्वालिटी क्वांटिटी चांगली देतो म्हणून हे आहे.
हां हां. आज आपण जर महाराष्ट्रभर फिरलो तर कुठल्याही हायवेवरती जा, रोडवरती जा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ढवारा जेवण भेटन, मटन थाळी भेटन, परंतु हॉटेल भे भाग्यश्रीचं असं काही स्पेशल आहे नेमकं की पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथंच येत आहेत?
स्वतः बनवतो आम्ही, त्याचे चव आहे, त्याचे मसाले घरचे आहेत आमचे, आम्ही स्वतः हातानं बनवतो आणि वस्तात नाही बनवत, आम्ही स्वतः नवरा बायको बनवतो.
हं. अच्छा
त्याच्यामुळं क्वालिटी क्वांटिटी बिघडून देत ना.
अच्छा,
गिरायकाचं मन समाधान व्हावं अशी क्वालिटी आणि क्वांटिटी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे गिराईक जास्त येतं.
बर,
आणि ढवारा आपण आणलेला आहे.
अच्छा
पहिल्यांदा जी म्हणत होते एक बोकडाचा बेत आहे, दोन बोकडाचा बेत आहे म्हणत होते लोक, पण ढवाऱ्याचा ट्रेन मी आणला, त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात ढवारा झाले सध्याला.
अच्छा अच्छा अच्छा,
हां, ढवाऱ्याचा ट्रेनच मी आणला आहे, त्याच्यामुळं आज धाराशिव जिल्ह्यात शंभर तरी हॉटेल ढवाऱ्याचे भेटतात तुम्हाला, सगळ्यांना बोर्ड आहेत सध्याला माझ्यामुळं.
बरोबर. अरे वा, अच्छा, म्हणजे ढवाराची सुरुवात उभी केली.
आणि व्यवसाय मी आज सुरुवात केली, पण सगळ्यांनी व्यवसाय टाकला, चांगली गोष्ट, त्यात शेतकऱ्याचा फायदा व्हायला लागला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की आज प्रत्येक हॉटेलवाले एक दोन तरी बोकड आणून कापायला, त्या शेतकऱ्याचे पैसे वाढलेले आहेत.
बरोबर आहे.
जे बोकड सात आठ हजार रुपयाला जातो तो आज बारा तेरा चौदा हजार रुपयाला जाते.
हम्म.
ह्या शेतकऱ्याचा चांगला फायदा झालेला आहे. आपल्याबद्दल बी झाले असं ते देवाच्या कृपाने त्यांचा बी झाला, त्यांच्या आशीर्वादानं माझं बी चांगला आहे. आज शेतकऱ्याला जास्त याचा मला वाटतं की परिस्थितीत चांगला भेटलेला आहे.
आज तुम्ही सोशल मीडियावरती ज्यावेळेस रील्स बनवता त्यावेळेस तुम्ही नेहमी एक उद्गार काढताय, क्वालिटी आणि क्वांटिटी बघण्यासाठी या. तर काय सांगाल नेमकं क्वालिटी आणि क्वांटिटीबद्दल काय सांगाल?
हां, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजे ओरिजिनल रसा मटणाच्या बोकडाचा आणि बोकडाचा स्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल भाग्यश्रीला काय या म्हणतो, रोजच्या रोज ताजं मटण आणि फ्रेश मटण आणि क्वालिटी आणि क्वांटिटी चेक करा.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे कसं आपण स्वतः बनवतो आणि आपल्याला माहिती आहे की आपली क्वालिटी इकडे इकडे होणार नाही, त्याच्यामुळंच चव उद्या येतो म्हणूनच या म्हणतो आपण क्वालिटी आणि क्वांटिटी चेक करा.
हम्म, हम्म, हम्म. बरं, सुरुवातीला तुम्ही म्हटले होते की आधी तुमचं अं, शाकाहारी हॉटेल होतं.
हो, वेजचं साई साई हॉटेल
बरं, साई हॉटेल होतं. तर ही संकल्पना कशी लक्षात आली की आपण आता इकडं वळलं पाहिजे?
नाही. आता ते बघून बघून कटाळा आल्यावर घरचेच म्हणले आपण काहीतरी आलं करू जरा ढवारा चालू.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते घरचे म्हणल्यामुळं ढवारा चालू केले. हे रील बिल बनवा मी घरच्या पैसे चालू केलेलं आहे, कारण की घरची जी साथ आहे म्हणूनच आपण इथं आज.
अच्छा. हम्म, हम्म.
कारण की बायको सहा वाजल्यापासून माझ्या संकटच असते काम करायला.
हां,
रातच्या बारा वाजता तर आमचं हॉटेल दहा वाजता बंद होतंय, पण आम्हाला बंद करायला एक वाजती, तवरचं संकटच असतात घरचे.
क्या बात आहे. अच्छा,
भाकरी बी करत्यात, भांडे बी धुत्यात, गिरायकाला मटण भरून देतात, परत कमी जास्त सगळे बघतात.
वा. बरं, मला सांगा, आज तुमचं हॉटेल एवढं प्रसिद्ध झालंय, फॉर्च्युनर गाडी तुमच्याकडं, पैसा भरपूर आलाय, सगळं आहे, पण तरी देखील तुम्ही नवरा बायको दोघंही जोडीने काम करतायत, काय समाधान आहे यात?
समाधान म्हणजे आपलं हॉटेल आहे, आपण व्यवसाय केला आहे, आपण मेहनत केली तरच पुढे जाणार आहोत.
बरं.
आज पैसा भेटला म्हणून इशीच्या रूममध्ये भेटल्यावर उद्याच्याला ओळख बी भेटणार नाही आपल्याला कोणाकोण.
हां हां हां.
पैशावर काय नसतंय, माणसाची जिद्द चिकाटी आणि आपलं कष्ट लागलं तर सगळं असतं.
हं. बरं. Hotel Bhagyshri, भाग्यश्री हे नाव अ, कसं?
मुलीचं आहे माझ्या, हा मुलीचं नाव आहे ते.
अच्छा, मुलीचं नाव दिलेलं आहे तुम्ही. अ, किती वर्षाची मुलगी?
चार वर्षाची मुलगी आहे.
अच्छा, चार वर्षाची मुलगी आहे.
तिनंच भाग्य काढलं आहे आमचं आज.
अरे वा,
महाराष्ट्रात प्रसिद्ध भेटली म्हणलं तर तिच्या पायीच भेटलेले.
म्हणजे मुलीच्या पायी लक्ष्मी असते, खरं आहे.
लक्ष्मी हेच असते, पोरगी ही सगळ्यात मोठी लक्ष्मी आहे.
क्या बात आहे. तर मंडळी बघू शकताय, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं हेच हॉटेल भाग्यश्री आणि आज त्यांच्या अ, हॉटेलवरती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अ, लोक जेवणासाठी येत आहेत आणि त्यांची क्वालिटी क्वांटिटी पाहण्यासाठी खरं हे लोक येत आहेत आणि आल्याच्या नंतर ते सांगतात की एकदा आल्याच्या नंतर तो व्यक्ती पुन्हा जेवायला आल्याशिवाय राहत नाही. अ, मध्यंतरी बऱ्याच घटना घडलेल्या पाहिल्या की जसं की तुमचं हॉटेल बंद असल्यामुळं काही लोकांनी माथे फिरून तोडफोड केल्याची घटना घडली, काय सांगाल याबद्दल?
आता दोनदा झाली आठवड्यात, दोनदा झाली, गेल्या आठवड्यात एकदा झाली, तर वर्ष काल एकदा झाली, दोनदा झाली.
का बरं नेमकं का कारण काय?
कारण म्हणजे यांचा एकच विषय की याचं हॉटेल चालतंय कसं काय, ह्याला पळवून लावलं पाहिजे, काहीतरी विरोधक असतात, काय तोंडावर चांगले बोलून गेले तरी काहीतरी मागं असतंयच.
हां हां हां. हम्म, हम्म. काय सांगाल त्या विरोधकांना?
विरोधकांना एवढंच आहे की मी खचणार नाही, कारण की माझा अख्खा महाराष्ट्र महाग आहे माझ्या सध्याला, त्याच्यामुळे मी खचणार बी नाही आणि तुटणार बी नाही.
बर. हां.
कारण की भरपूर माया माग आता सध्याला महाराष्ट्रातली इतकी जनता माग आहे की पूर्ण सपोर्ट आहे मला, त्याच्यामुळे मी खचणार बी नाही आणि थांबणार बी नाही.
बर.
आज तुमच्याबरोबरच काही व्यावसायिक आहेत जे हॉटेल व्यवसाय करतायत, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही की कसा व्यवसाय केला पाहिजे?
नाही, व्यवसाय करा की सगळ्यांनी केला पाहिजे, व्यवसाय केलाच पाहिजे नाही म्हणतो.
हम्म.
आजच्या जवान पिढीला बी मी त्या दिवशी म्हणलं होतं व्यवसायच केला पाहिजे, कारण की आजकालचे व्यवसाय का करत नाहीत पोरगी, आपल्या घरची शेती ती भरपूर असल्यामुळं ती विकून आज बियर बार, थिएटर, तमाशा इकडं तिकडं जायचेच फक्त लागलेले नाद आहेत आजकाल.
बर. हम्म, हम्म.
जवान जी पिढी आहे त्याला तेवढेच नाद आहेत.
हम्म. बर.
पण आपलं जे म्हणणं आहे की आपल्या आईबापाने जी शेती कमवलेली ती ठेवून आज आपल्याला स्वतः काय करून आईबापाला दाखवतोय आणि हे करा म्हणून म्हणतो आपण.
वा. बर.
माझी तीच प्रयत्न आहे आज जवान पिढीला, नाहीतर अर्धी जवान पिढी आज चिल्लरपणातच गेलेली आहे आपली.
बरोबर.
आणि वय व्हायच्या आधीच मरत्यात, वय तर पूर्ण होऊन बी देत नाहीत आजकालची.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
नातपाण्यानं वय पूर्ण होतच नाही कोणाचं. तुम्ही बघा आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शंभरमधनं चाळीस टक्के तर जवान पोरं मेलेलेच आपल्याला घटनात कळतात. आणि जे पहिले म्हातारे माणसं आहेत ते आजपर्यंत आहेत तसे आहेत.
अच्छा.
कशा पाय मारतात तर आपली पिढी आजकाल पंधरा सोळा सतरा अठरा वय होत आलं की नादाला लागून जातात, दारू पे, गांजा पे, इकडं फिर तिकडं फिर, टवळा कर, हे कर.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळं जवान पिढीला एकच मेसेज आहे की आपण नात पाणी बिगर करता आईबापाचं नाव कसं कमवता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या.
खूप अ, महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. मला सांगा, आज एवढं हॉटेल चालतंय, हे सगळं मॅनेजमेंट व्यवस्थापन कोण करतंय नेमकं सर?
नाही, आम्ही नवरा बायकोच करतो दोघं जण, दोघं जणच.
दोघंच करता? किती शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
शिक्षण काय ना, अंगठा छापा दोघं बी.
दोघंच आहे, काही शिक्षण नाही.
हो, काय नाही काय नाही, पहिली बी नाही ना दुसरी बी नाही.
तर मंडळी बघू शकताय, कसलंही शिक्षण नसताना हायवेवरती हॉटेल सुरू केलं आहे आणि आज अ, खूप छान असा त्यांना प्रतिसाद भेटतोय. महाराष्ट्रभरातील जनता त्यांना डोक्यावर घेते, आपल्या सगळ्याला पाहायला भेटतंय. अ, काय सांगाल अ, नवीन अ, जे तरुण मुलं आहेत, आता तुम्ही जसं सांगितलं की अ, व्यसन करायला नाही पाहिजे, नातपाणी नाही केलं पाहिजे, कुठलाही व्यवसाय असला तरी तो अ, इमानदारीने केला पाहिजे, हे तर तुमच्या कामातून त्यातून दिसतंय. पण तुम्ही तुमचा काय सल्ला असणार आहे?
ना नाही, इमानदारीच नाही नाही, सल्ला तीच आहे माझ्या. मी म्हणलं की जवान पिढीला एकच सल्ला आहे, आपण दारू वगैरे ना पिता आपण आज व्यवसायाच्या मार्गाला लागा. या बापाची शेती असली त्याला हातभार लावा. आज भारताच्या बाहेरची जी वस्तू आहेत आपल्या इथं सफरचंद असते आणि आज दुसऱ्या वस्तू आहेत ती आपल्या शेतात लावून कसं त्याला प्रोत्साहन भेटन ती चेक करा.
हम्म, हम्म. बरोबर.
आईवाला कोण समजा आपली साथ घेऊन ती करा. पण ही आजकाल अर्धा एकरमधलं दहा गुंठे एकूण त्याचेच पैसे उडवाय बघतात. आपलं असं म्हणणं आहे. आणि परत भेट म्हणतात की पुरी भेटत नाहीत लग्नाला.
हम्म, हम्म.
पोरगी कसे देणार नाहीत आपल्याला? आज नात पाणी असल्यावर कोणच कोणाची मुलगी देणार नाही, कारण की मुलगी आज अठरा वर्षे सांभाळून आईबापाला किती कष्ट लागते ते आईबापालाच माहिती असते. आज आपण म्हणतो की मुलगी देत नाहीत, कशा पाय देत नाहीत, खास त्याच्या पाय देत नाहीत, की आपल्याला नात पाणी असते.
अच्छा.
शेजारी पाजारी पाहुणे रावळे बरोबर सांगतात की असं झालंय तसं झालंय, असं करतंय तसं करतंय.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला नात पाणी नसलं तर मुली इजी देतात आईबाप घरात.
बरं.
कारण की आज अठरा वर्ष सांभाळायला असतं आईबापानं, कष्ट करूनच सांभाळायला असतं, असं नसतं की हे करून.
हम्म, हम्म.
आणि मुलगी जेव्हा टायमाला आपल्या घरात देतात त्या टायमाला त्यांची इच्छा असती की आपली मुलगी ज्या घरात गेली सुखी राहावी, तिच्या नवऱ्याने त्रास देऊ नये, तिला चांगलं सांभाळावं असं असतंय.
हम्म. अच्छा,
पण ती काय त्रास देण्यासाठी हे करतात त्याच्या पाय असं आहे फक्त, दुसरं काय नाही. माझं हेच म्हणणं आहे.
आज ही ही मुलगी तुमची, हिचंच नाव आहे काय भाग्यश्री?
ही माझी हो, ही भाग्यश्री
काय नाव बाळा तुझं? बोलते का नाही?
नाही,
<laughs> बोलत नाही अजून, लाजते ते. काय आहे फ्युचर प्लॅनिंग तिच्यासाठी?
हिचं फ्युचर पहिल्याने एकच आहे आपला, हिला शिकवायची आणि शिकली चांगली तर हिला समाजसेवासाठीच करणार आहे मी तयार, समाजसेवासाठीच.
समाजसेवा. अरे वा,
डॉक्टर हो, पोलीस हो या कलेक्टर हो या समजा अशी बी राहिली तरी तिला समाजसेवाच करायला लावणार आहे मी फक्त.
हां वा, म्हणजे समाजसेवा करणं हे ते स्वप्न तुमचं.
हो, आता आम्ही चालूच करणार. अजून वर्षे जाईन या सहा महिने जाते आणि आठ महिने जाते.
हम्म.
आम्ही स्वतः आता जिथं अनाथ आश्रम आहेत जिथं आम्ही तिथं जेवण, कपडे लत्ता चालू करणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. वा, अरे वा.
आणि वर्षे दीड वर्षी या वर्षी आम्ही दहा मुलीचे अनाथ लग्न वर्षाला लावून देणार आहोत. जवळ आमच्या हॉटेल चांगलं चालतंय, जवळ आम्हाला हे आहे तवर आम्ही ती परिस्थिती करणारच आहोत.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक सात महिन्यापूर्वी त्यांचं जीवनशैली काय होती आणि आज काय बदल काय वाटतो तुम्हाला?
काहीच बदल नाही, मी आहे जसं आहे पहिल्यापासून तसंच राहिलेलो आहे.
अच्छा
का आपण आज धंदा होतोय म्हणून हॉटेल सोडून बाहेर फिरायला बिरायला मी कुठं जात नाही.
अच्छा.
मी एकच माझा व्यवसाय आणि घर, दुसरं काय नाही.
हॉटेलसाठी लागणारे जे बकरे वगैरे आहेत ते कुठून आणताय तुम्ही?
आपण पाटोदा, बार्शी, वायरा, मुरुड, बाजार बाजार काय शेतकऱ्या कोण काय व्यापारी आलेले असते सगळं गोळा करून घेतो.
अच्छा, बाजारमधून आणता. बरं, अच्छा, सगळ्याकडून. तर मंडळी, हे होते हॉटेल भाग्यश्रीचे मालक आणि आज महाराष्ट्रभर त्यांची सगळीकडे चर्चा आहे. नेमकं आता त्यांचं हॉटेल कसं चालतंय, त्यांची जी क्वालिटी क्वांटिटी सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि महाराष्ट्रातून आलेली जी पब्लिक आहे जेवणासाठी आलेली खास, त्यांच्या देखील आपण काही बाईट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं त्यांना काय वाटतं हे देखील आपण जाणून घेऊयात. त्यांच्या मंडळी पण असतील इथं, ताई आहेत का इथं?
काय आहेत पण बोलत नाहीत, काही काहीच बोलत
ठीक आहे, त्यांना पण आपण एखादा बघूया, एखादा प्रश्न वगैरे विचारून. तर मंडळी, हॉटेलमध्ये आता जेवणासाठी सुरुवात झालेली आहे. कुठून कुठून लोक आलेत आपल्यालाही माहीत नाही. हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक होते त्यांच्यासोबत आपण चर्चा केलेली, या लोकांसोबत आपण चर्चा करणार आहेत. बाबा नमस्कार. नमस्कार, कुठून आले?
अ, नमस्कार. आष्टी तालुका, बीड.
आष्टी तालुका, बीड जिल्हा.
हा.
बर, इकडे कुठं देवाला गेले होते काय?
इकडं उंबरग्याला जायचे मुलं शाळेत टाकायला.
अच्छा, शाळेत टाकायला.
हा.
बरं, हॉटेलचं कसं म्हणजे अचानक आलेत का माहीत होतं?
मग आवर्जून मा माहिती नाही, काय नाही, अचानक आलो तर मग.
हां हां हां. बरं, इकडं इकडं काय आहे? तुम्ही कुठून आले?
आम्ही कडास ठेवून आलो.
कडं आष्टी.
हो, आम्ही फर्स्ट टाईमला आलो.
काय सांगाल नेमकं इथं आलाय तुम्ही? हां,
आम्ही मोबाईलवर पाहिलं होतं, तेव्हा आवर्जून या ठिकाणी आलो.
अच्छा, मोबाईलवर आधी पाहिलेलं होतं.
हो, अगोदर पाहिलं होतं बरेच.
म्हणजे आता या तुळजापूरकडे चाललोय तर मग हॉटेलला जायचंच.
हो, जायचं घरीनच ठरलं होतं, त्यामुळे आवर्जून या ठिकाणी उतरलो.
बरं, आता जेवायला वगैरे वाढलंय, एकदा चव वगैरे घ्या, नंतर आम्हाला सांगा की कसं आहे काय आहे.
हां. हो.
तर मंडळी बघू शकता इकडं भरपूर लोक जेवायला बसलेले आहेत. इकडं बी ह्या मंडळी आहेत बरेचसे, आताही आहेत. नमस्कार ताई, कुठून आलात तुम्ही?
हा नमस्कार. तर अहमदनगर.
हं?
अहमदनगरवरून.
अहमदनगरवरून आलात.
हा, सुपा गावातून.
म्हणजे इकडं काही कामानिमित्त आलंय की
नाही, देवाला आलो तुळजापूरला.
देवाला आला होता तुळजापूरला? मग या हॉटेलला कसं आलाय?
माहिती असं पाहून.
अच्छा, सोशल मीडियाला आधी पाहिलं होतं.
पाहिलं होतं त्याच.
बरं, तर आता जेवणाचा आस्वाद घेणार. दिली ऑर्डर वगैरे?
हा, ऑर्डर दिली.
कोण आहे सोबत? हे सगळे फॅमिली आहे का?
सगळी फॅमिली आहे.
अच्छा, इकडं त्या दादांसोबत आपण चर्चा करूयात. अं, काय सांगाल तुम्ही नगरवरनं इकडं आलात, देवाचं तुळजापूरला आले?
हा, तुळजापूरला आलो होतो. पंढरपूर नंतर तुळजापूर, नंतर रात्री इथं मुक्काम केला जेवण करण्यासाठी.
अच्छा, इथं मुक्काम केला.
हा, लॉज येऊन थांबलो होतो.
म्हणजे आधी सोशल मीडियावरती पाहिलं होतं हॉटेल, तर आज
हा, पाहिलं होतं. ह्यो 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 पाहतो ना रोज त्याचं.
हा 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 अच्छा, मुलगा पाहतोय.
हा, त्यांना फोन बी केला त्यांनी रात्री, त्याच्यामुळे.
काय नाव बेटा तुझं?
सोम सोम ड्युटे.
सोम. कितवीला आहे शाळेत?
अकरावीला.
अकरावीला आहे. बरं, सोशल मीडियावरती हॉटेल पाहिलं होतं, काय वाटलं नेमकं बघितल्याच्या नंतर?
हा.
तुला वाटलं होतं कधी जेवायला जाशील इकडं?
नव्हतं वाटलं पण आलो.
काय वाटतं आता?
आता मग
आनंद आहे, भारी वाटलंय.
भा भारी वाटतं. हा हा.
भेटलं का मालकाला? भेटला इथले?
हा.
कसं वाटलं त्यांना भेटून?
चांगलं वाटलं.
चांगलं आहे.
हां.
तर मंडळी बघू शकता या प्लेट वगैरे वाढल्यात, त्यांना ते जेवण वगैरे करतायत आता. ये, काय सांगाल, कशी आहे चव वगैरे?
एकच नंबर जेवण.
कुठून आले तुम्ही?
आम्ही सोपा अहिल्यानगर, अहमदनगर.
सुपा नगर. काय सांगाल जेवणाबद्दल, काय वाटतं?
जेवण एक नंबर.
इकडं कसं म्हणजे आले होते तुम्ही?
आम्ही तुळजापूरला आलो होतो, दर्शन घेतलं म्हणलं आता जाता जाता जेवणच जायचं इथून.
हां, अच्छा, क्वालिटी चांगली आहे.
एक नंबर.
काय काय होतं जेवणामध्ये?
मटण आहे, सूप आहे, भात आहे, भाकर आहे, रोटी आहे, व्यवस्थित आहे जेवण.
तर सध्या रेट वगैरे काय आहे तिथं?
दोनशे पन्नास रुपये एक थाळी, हजार रुपये घेतले पाच जणांचे.
पाच जणांचे हजार रुपये. असं व्यवस्थित आहे क्वांटिटी.
हा, एक नंबर.
आता आपण हॉटेल भाग्यश्रीच्या किचनमध्ये आहेत. आपण बघू शकता एकदम छान अशा प्लेट या ठिकाणी भरायला सुरू आहेत आणि स्वतः मालक काम करताना आपल्याला इथं पाहायला भेटतात. अं, ताई आहेत आपल्यासोबत या ठिकाणी, बघू शकताय प्लेट वगैरे भरतायत. ताई, काय सांगाल, तुम्ही स्वतः मालक असताना काम करताय, काय सांगाल?
हो. करावंच लागतंय. काम केल्याशिवाय कसं?
पण आज जर बघितलं हॉटेल मालक म्हटल्याच्या नंतर फक्त ऑर्डर करणार लोकांना, की तुम्ही स्वतः प्लेट वगैरे भरताय.
हो बरं.
मला सांगा, आधी तुमचं हॉटेल शुद्ध शाकाहारी हॉटेल होतं ना, तर कशी संकल्पना सुचली की आपण हे असं करायला पाहिजे?
प्लेटा भराव्या लागत्यात. हो हो. करावं वाटलं, केलं दोघाच्या विचारानं.
बरं, तुमचे मालक म्हणतात की सगळी संकल्पना ही तुमचीच होती, तुमचीच आयडिया ही सगळी, सगळं श्रेय तुम्हाला देत आहेत ते.
ऐक. हो. करावं लागतंय.
काय सांगाल, तुम्हाला कसं सुचलं हे की आपण असं करायला पाहिजे?
कसलं आलं मनामध्ये विचार केलं काय असतं.
आज काय वाटतंय, सगळ्या महाराष्ट्रातून तुमच्याकडे लोक येत आहेत,
क्वालिटी आहे आपली, क्वांटिटी आहे.
क्वालिटी आहे. तर मंडळी बघ, काय म्हणलात?
मटन जादा देतो आपण सगळ्यापेक्षा मटन जादा देतो.
अच्छा, मटण पण जास्त देत आहे, क्वांटिटी जास्त आहे. तर मंडळी बघू शकता ही क्वांटिटी या प्लेटमध्ये तुम्ही बघू शकताय. ताईंनी आपल्याशी संवाद साधलेला आहे थोडा का होईना, आणि त्यांनी सांगितलं की ह्या कामात त्यांना आनंद मिळतोय आणि आज बघितलं तर आपण महाराष्ट्रभर त्यांना प्रसिद्धी भेटत आहे आणि त्यांचं काम देखील अतिशय सुंदर आहे. स्वतः मालक असताना ते काम करतायत.
तर मंडळी, गर्दी बघू शकताय, पाठीमागं हॉटेल गच्च भरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा मोह कोणालाच आवरत नाही. या- या आलेला प्रत्येक अ, या ठिकाणचा जो कस्टमर आहे तो त्यांच्यासोबत सेल्फी घेतोय आणि जेवणाचा आस्वाद तर प्रत्येकजण घेणार आहेत, परंतु सगळ्यांना हे नाविन्यपूर्वक वाटतंय. अचानक अ, पाच सात महिन्यामध्ये सुरू झालेलं हे हॉटेल अ, आज या ठिकाणी आपण बघू शकताय खूप प्रसिद्ध झालेलं आहे आणि प्रसिद्धीबरोबरच क्वालिटी, क्वांटिटी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अ, व्यवस्थित ठेवल्यामुळं आज त्यांच्या या हॉटेलला प्रसिद्धी भेटते. या ठिकाणी आपण बघू शकता इकडं पण काही अ, माता भगिनी आहेत, त्यांच्यासोबत पण आपण अ, चर्चा करणार आहेत. कुठून आलात?
पुण्यावरून.
पुण्यावरून आलात. कु- कुठे चालले होते इकडं? मधून नका जाऊ.
आम्ही तुळजा तुळजापूर येडाई करायला आलेलो आहे, पण पोरं म्हणले भाग्यश्री हॉटेलीला जेवाय जायचं.
हा,
भाग्यश्री.
भाग्यश्रीला जेवायला जायचंय.
हा,
मग जेवायला बसलाय तुम्ही आता, काय सांगाल, कसं आहे जेवण वगैरे?
जेवण भारी आहे, भारी आहे, पण मी मटण खात नाही.
भारी आहे. अच्छा अच्छा, घरातल्या मंडळीला घेऊन आला जेवायला.
ही माझी बाकीची सगळी खात्यात. हा हा
बर, जे जेवण करतात त्यांच्याकडे आपण जाऊयात.
हा, हे काय.
दोन मिनिट थांबा ना. अं, काय सांगाल, आज तुम्ही भाग्यश्री हॉटेलला आलाय, काय चव वगैरे कशी आहे?
छान आहे चव. आमची मुलं म्हणत होते नाही का जायचं जायचं इथं भाग्यश्री हॉस हा काय हॉटेलला. ते आम्ही न ऐकलेलं आहे नाव, पण म्हटलं एकदा जाऊन बघावं, पण आवडलं आम्हाला, चव छान आहे.
कुठून आलात तुम्ही?
पुणे.
पुण्यावरून आलात. बर, चव वगैरे छान आहे.
छान आहे चव.
मुलं कुठे आहेत? मुलांना आणलं वाटतं इकडं.
मुलं समोर.
तर मंडळी बघूयात, त्यांचे लहान लहान मुलं आहेत. आज काय झालं की सोशल मीडिया लहान मुलं पाहतात आणि इंस्टाग्रामवरती, फेसबुक, यूट्यूबवरती त्यांचे व्हिडिओ असतात, त्यामुळे ते व्हिडिओ पाहून लेकरांचा आग्रह असतो की जेवायला यायचंय. दीदी, काय नाव तुझं?
प्रेरणा.
प्रेरणा. जेवण कर, कसं आहे जेवण इथं?
मस्त आहे.
मस्त आहे. बर, तिकडं काय सांगाल, हॉटेल भाग्यश्रीला जेवायला आलात, कुठून आलात तुम्ही?
छान आहे जेवण, मस्त आहे. रेल पाहून पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलात, रील्स पाहून आले होते.
हा, रेल पाहून आलतो आणि परत.
तिकडं दादा काय सांगाल, चव कशी आहे?
एक नंबर क्वालिटी क्वांटिटी. पुण्यावरून आलोय खास जेवण्यासाठी. एक नंबर.
बरं, मला सांगा चवीबद्दल काय सांगाल, कशी आहे चव?
नाही, खरंच भारी आहे चव. रीलमध्ये सांगतात तशीच चव आहे, सेम टू सेम.
चांगली आहे ना चव?
एक नंबर आहे.
तर अ, मंडळी बघू शकतायत, हे सगळी गर्दी बघा, हे सगळे अ, या ठिकाणी भाग्यश्री हॉटेलची जी थाळी आहे त्या थाळीचा ढवारा जेवणाचा आनंद घेण्यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहेत आणि प्रचंड गर्दी आहे. इकडं तुम्ही बघू शकता, ही पलीकडं अ, ही सगळी गर्दी, अ, कोणी पुण्यावरनं, कोणी नाशिकवरनं, कोणी मु- मुंबई, पुणे, अ, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे मंडळी आहेत. अ, तर अ, तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुम्ही कधी इकडे तुळजापूर साईडला आलात तर हॉटेल भाग्यश्रीला अ, अवश्य भेट द्या आणि अ, एकंदरीत हॉटेल भाग्यश्रीचं जे जेवण आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.